मित्रांनो नमस्कार, Digital DG यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, थेट कर्ज योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याचं आवाहन शासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या योजनेतून तुम्हाला डायरेक्ट एक लाख रुपयापर्यंत कर्ज मिळणार आहे. शिवाय यामध्ये पन्नास टक्के अनुदान देखील आहे. तर या योजनेसाठी कोणते अर्जदार पात्र आहेत, अर्ज कशा प्रकारे करावा, कागदपत्रे कोणकोणते लागतात, शिवाय या योजनेतून तुम्ही कोणकोणते व्यवसाय सुरू करू शकता, जसं की हॉटेल असेल, शिवणकाम म्हणजेच टेलरिंग व्यवसाय असेल किंवा कापड दुकान असेल किंवा ब्युटी पार्लर असेल, अशा अनेक प्रकारचे व्यवसाय त्या ठिकाणी सुरू करता येतात. या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला देखील या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मित्रांनो, विविध कर्ज योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ मर्यादित दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी अनुदान योजनेअंतर्गत पंच्याऐंशी कर्ज प्रकरणे उद्दिष्ट असून बीज भांडवल योजनेसाठी पंच्याऐंशी कर्ज प्रकरणे व थेट कर्ज योजनेअंतर्गत चोवीस कर्ज प्रकरणे नवबौद्ध समाजातील व अनुसूचित जातीमधील अर्जदारांनी याचा लाभ घेण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने M A H A D I S H A dot M P B C D C dot I N या संकेतस्थळावर अर्ज सादर करावेत असे आवाहन जिल्हा व्यवस्थापकांनी केलेले आहे. मित्रांनो, महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाच्या वतीने विविध योजना सुरू असतात. यामध्ये थेट कर्ज योजनेसाठी या ठिकाणी ऑनलाईन अर्ज मागविलेले आहे. तर या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर कसा करायचा, कागदपत्रे कोणकोणती लागतात, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शिवाय या योजनेसंदर्भातील जो जी आर आहे तो देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ही थेट कर्ज योजना कशी आहे या संदर्भात अधिक व्यापक पद्धतीने या ठिकाणी माहिती मिळू शकेल. शिवाय एवढेच नव्हे तर या मिळालेल्या एक लाख रुपये कर्जामधून तुम्हाला कोणकोणते व्यवसाय सुरू करता येतात हे देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ही जी बातमी आहे ती जालना जिल्ह्यासाठी आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही योजना लागू आहे. फक्त फरक एवढाच आहे की काही जिल्ह्यांमध्ये वेगळा लक्षांश दिलेला असतो, परंतु तुम्ही ज्या जिल्ह्यातील असाल त्यामध्ये यामध्ये थोडाफार फरक होऊ शकतो. या योजनेच्या सविस्तर माहितीसाठी तुम्ही मंडळाच्या अधिकृत वेबसाईटला देखील भेट देऊ शकता. त्यासाठी गुगलमध्ये थेट कर्ज योजना असा कीवर्ड टाका. हे बघा, ही लिंक या ठिकाणी दिसेल, या लिंकवरती क्लिक करा. हे बघा, थेट कर्ज योजनेची संपूर्ण माहिती महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ मर्यादित यांच्या या अधिकृत वेबसाईटवर या ठिकाणी दिलेली आहे. ही अधिकृत वेबसाईट आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जे एक्सटेन्शन जे आहे ते G O V dot in आहे, म्हणजेच ही या ठिकाणी शासनाची वेबसाईट आहे. तर या ठिकाणी थेट कर्ज योजनेसंदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे. महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळामार्फत विविध योजना राबविल्या जातात. यामध्ये विशेष घटक योजना राबविण्यात येत असून या योजनेअंतर्गत एक लाख रुपयापर्यंतचे कर्ज महामंडळामार्फत मंजूर केली जाते. यामध्ये महामंडळाचा सहभाग पंचेचाळीस हजार इतका असून अनुदान पन्नास हजार इतके आहे. तसेच अर्जदाराचा सहभाग पाच हजार आहे. सदर कर्जाची परतफेड समान मासिक हप्त्यानुसार तीन वर्षात करायची आहे. सदर देण्यात येणाऱ्या कर्जावर चार टक्के दर साल दर शेकडा व्याजदर आकारण्यात येणार आहे. मागासवर्गीय घटकातील लोकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे व जास्तीत जास्त लोकांना लाभ घेता यावा, तसेच बँकेमार्फत कर्ज देताना येणाऱ्या अडचणी व कर्ज मंजूर होताना होणारा विलंब टाळण्याकरता थेट कर्ज योजनेच्या कर्जाची मर्यादा पंचवीस हजारावरून एक लाख रुपयापर्यंत वाढविण्याबाबत शासन निर्णय क्रमांक एम पी सी डॅश दोन हजार सतरा ऑब्लिक प्र क्र दोनशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक महामंडळे दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार अठरानुसार दिलेली आहे. या ठिकाणी एकवीस डिसेंबर दोन हजार अठराचा जी आरचा रेफरन्स संदर्भ या ठिकाणी दिलेला आहे. तर हा जी आर देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. सदर योजना अंतर्गत महात्मा फुले महामंडळास प्राप्त होणाऱ्या भाग भांडवलातून थेट कर्ज योजना राबविण्यात येते. योजनेचे स्वरूप खालीलप्रमाणे आहे. प्रकल्प मर्यादा जी आहे ती एक लाख रुपयापर्यंत आहे. महामंडळाचा सहभाग जो आहे तो पंचेचाळीस हजार इतका असून पन्नास हजार या ठिकाणी अनुदान आहे. अर्जदाराचा सहभाग जो आहे तो पाच हजार असणार आहे. सदर कर्जाची परतफेड समान मासिक हप्त्यानुसार तीन वर्षात म्हणजेच छत्तीस महिन्यांच्या आत करायची आहे आणि जे व्याजदर लागणार आहे तर ते चार टक्के दर साल दर शेकडा याप्रमाणे लागणार आहे. आता या ठिकाणी अजून खाली स्क्रोल केलं तर कर्ज मंजुरीकरता आवश्यक जी कागदपत्रे आहेत ती या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे जातीचा दाखला या ठिकाणी अर्जदाराला लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, रहिवासी पुरावा म्हणून रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, Aadhaar card, PAN card, electric bill इत्यादी. व्यवसायाच्या अनुषंगाने कागदपत्रे जसे की मालाचे किमतीपत्रक, आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर संबंधित जिल्हा कार्यालयामार्फत खालील कार्यवाही करण्यात येते. तर ही योजना एक्झिक्यूट कशी होते, राबवली कशी जाते? अर्जदाराच्या राहत्या घराची तसेच व्यवसायाच्या जागेची पडताळणी केली जाते. प्रादेशिक व्यवस्थापक यांच्याकडे मंजुरी व निधी मागणी केली जाते. प्रादेशिक व्यवस्थापक मुख्य कार्यालयाकडे संबंधित कर्ज प्रकरणात निधी मागणी करतात. संबंधित कर्ज प्रकरणात जिल्हा कार्यालयाकडून लाभार्थ्याच्या सहभागाची रक्कम वगळून पहिला हप्ता पंच्याहत्तर टक्के अदा केला जातो व प्रत्यक्ष उद्योग सुरू झाल्यानंतर प्रादेशिक व्यवस्थापक यांनी केलेल्या तपासणी अभिप्रायानुसार दुसरा हप्ता म्हणजेच पंचवीस टक्के अदा केला जातो. तर अशा प्रकारे ही थेट कर्ज योजना या ठिकाणी राबविली जाते. आता या ठिकाणी एका जी आरचा रेफरन्स दिलेला आहे. हे बघा, या ठिकाणी दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजीचा जो जी आर आहे त्या जी आरचा रेफरन्स दिलेला आहे. तर तो जी आर देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. एकवीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजीचा जी आर खास करून तुमच्यासाठी या ठिकाणी आपण शोधलेला आहे. आता हा जी आर जो आहे तो अधिकृत शासकीय वेबसाईटवर आहे. या ठिकाणी तुम्ही एक्सटेन्शन पण बघू शकता. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे बघू शकता, महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या थेट कर्ज योजनेच्या कर्जाची मर्यादा पंचवीस हजारावरून एक लाख रुपयापर्यंत वाढवण्याबाबत. तर हा जी आर तुम्ही सविस्तर वाचून घ्या. या जी आरची व या योजनेसंदर्भातील इतर महत्त्वाच्या माहितीची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा जी आर बघू शकता. आणि थेट कर्ज योजनेमध्ये कोणकोणते व्यवसाय सुरू करता येतात या संदर्भातील सविस्तर माहिती या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. सदर योजनेत साधारणपणे समाविष्ट लघु व्यवसाय उदाहरणार्थ mobile servicing, repairing, electrician, electronic वस्तू repairing, fridge, A C, T V, microwave, laptop, computer hardware, beauty parlour, dress designing, tailoring, food products processing, किराणा जनरल, किराणा दुकान, general stationery store, medical store, fabrication, welding, hardware व सॅनिटरी शॉप, प्रिंटिंग, शिवणकला, xerox lamination, hotel catering services, मंगल कार्यालय, मंडप डेकोरेशन, क्रीडा साहित्य, sport shop, fast food centre, juice centre, cloth readymade garment shop, motor mechanic repair, शेतीशी निगडीत पूरक व्यवसाय इत्यादी व्यवसाय या योजनेतून करता येतात. अर्ज कोठे करायचा? तर याच ठिकाणी एक लिंक देण्यात आलेली आहे. हे बघा, महादिशा, महादिशा या लिंकवरती क्लिक करा. जसे तुम्ही या लिंकवरती क्लिक कराल एक नवीन विंडो ओपन होईल. ओके करा. ओके या बटनावरती क्लिक करताच या ठिकाणी आणखीन एक वेबसाईट तुमच्या कॉम्प्युटर किंवा मोबाईलवरती ओपन होईल. आता या ठिकाणी अजून थोडं खाली स्क्रोल करा. हवं तर तुम्ही भाषा देखील बदलू शकता. या ठिकाणी हे बघा, मराठी देखील तुम्ही करू शकता. मराठीमध्ये संपूर्ण माहिती आलेली आहे. पेजला थोडं खाली घ्या. हे बघा, थेट वित्त योजना, मार्जिन मनी, अनुदान योजना, प्रशिक्षण योजना. आत्ताच अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करा. या ठिकाणी एक सूचना येईल. मी येथे गंभीरपणे घोषित करतो की वरील सर्व माहिती खरी आहे. जुळलेल्या व्यवसाय अहवालानुसार मी विनंती केलेले अनुदान कर्ज काटेकोरपणे निर्दिष्ट व्यवसाय उद्देश उद्देशासाठी वापरेन. मला समजते की जर गैरवापर केला गेला तर मी कायदेशीर कारवाईसाठी जबाबदार राहीन. कर्जाची रक्कम व्याजासह माझ्याकडून वसूल केली जाऊ शकते. पुढील कोणत्याही कारवाईसाठी मी देखील जबाबदार राहीन. माझ्या कुटुंबातील कोणतेही सदस्य सध्या नोकरी करत नाही. मी नियमितपणे बँकेचे कर्ज फेडेन. मी दिलेली माहिती खरी आहे या सत्याचा पुरावा म्हणून मी साक्षीदार म्हणून दोन व्यक्तीचे नावे देत आहे. या ठिकाणी पुष्टी करा या बटनावरती क्लिक करा आणि या ठिकाणी अर्ज जो आहे तो एक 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 करत तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती भरायची आहे. अर्जाची माहिती जी आहे ती तुम्हाला दहा टप्प्यामध्ये भरायची आहे. दहा टप्पे म्हणजे पहिला जो आहे तो कर्जाचा टप्पा आहे. या ठिकाणी कर्जाची रक्कम, अर्ज प्रकार या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर के वाय सी तपशील आहेत, मूलभूत माहिती, पत्ता तपशील, कुटुंबाची माहिती, तारण, हमीदार, साक्षीदार, कागदपत्रे आणि विक्रेता. तर एक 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 करत या संदर्भात तुम्हाला माहिती भरायची आहे. त्यानंतर अर्ज सबमिट करा.
पुन्हा एकदा या ठिकाणी लक्षात घ्या की महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये बीज भांडवल योजना किंवा थेट कर्ज योजना सुरू असते. योजनेसाठी एक लक्षांश संबंधित जिल्ह्यास प्राप्त झालेला असतो. तुमच्या जिल्ह्यांमध्ये ही योजना सुरू आहे का? या योजनेसाठी लक्षांश कमी जास्त असू शकतो. अर्ज करण्याची प्रोसेस मात्र सेम आहे. या व्हिडिओमध्ये या योजनेसंदर्भात सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तरी देखील अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी असलेल्या संबंधित कार्यालयास भेट द्या आणि त्या ठिकाणी भेट देऊन या थेट कर्ज योजनेसंदर्भात किंवा बीज भांडवल योजनेसंदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्या. धन्यवाद.